S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
एकीकडे शनिवार दिनांक सत्तावीस जून रोजी नवे चौदा कोरोनाबाधित रुग्ण आढळले असतानाच सिन्नर तालुक्यासाठी आनंदाची बातमी दुपारी आली, ती म्हणजे टेंभुरवाडी व इतर ठिकाणचे सुमारे अकरा रुग्ण कोरोनामुक्त करण्यात पुन्हा एकदा ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य विभागाला यश आले आहे. सर्वांची टाळ्यांच्या गजरात घरवापसी करण्यात आली आहे. एकीकडे सिन्नर तालुक्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढत असल्याने आरोग्य विभागात डोकेदुखी वाढली असून शनिवार दिनांक सत्तावीस जून रोजी एकाच दिवशी सुमारे चौदा नवीन कोरोनाबाधित रुग्णांचा रुग्णालयात समावेश होताच दुसरीकडे याच रुग्णालयातून सुमारे अकरा रुग्णांची कोरोनामुक्तता करून घरवापसी करण्यात आली. त्यामुळे वाढ झालेल्या रुग्णांमुळे काळजी व्यक्त करावी की कोरोनामुक्त करून नागरिकांची घरवापसीबाबत आनंद व्यक्त करावा अशा दुविधा मनस्थितीत आरोग्य विभाग आहे. तरी नागरिकांनी आपली स्वतःची काळजी स्वतः घ्यावी व रुग्णांच्या सेवेत सदैव तत्पर असल्याचे यावेळी रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनी मत व्यक्त केले. तर कोरोनामुक्त झालेल्यामधील काहींनी रुग्णालयाच्या सेवेबाबत समाधान व्यक्त केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी नाशिक रोडला राहतो. माझं मूळ गाव सोनांबे आहे, सिन्नर तालुक्यामधलं. तर <clears throat> Nashik रोडला आम्ही डॉक्टर सुराणांकडे आठ तारखेला ट्रीटमेंट उपचार घेतला. त्यानंतर बारा तारखेला डॉक्टर रमेश पवारांकडे उपचार घेतला. त्यांनी आम्हाला कोविड तपासणी सांगितली. कोविड तपासणी सांगितल्यानंतर आम्ही कोविड तपासणीसाठी प्रायव्हेटमध्ये बराच प्रयत्न केला, परंतु ॲडमिट असल्याशिवाय टेस्टिंग करत नाही असा नाशिक नगरपालिकेने नियम केलेला आहे. त्यामुळे प्रायव्हेट तपासणी अशक्य म्हणजे शक्य झाली नाही. आम्ही सुदर्शन हॉस्पिटलला पण गेलो होतो. त्यानंतर मग आम्ही नाशिक रोड नगरपालिका जे आहे विक्टो हॉस्पिटल, तेथेही बराच प्रयत्न केला. आम्ही बारा तारखेला गेलो, तेरा तारखेला गेलो. त्यानंतरही परत पंधरा सोळा तारखेपर्यंत आम्ही चकरा मारल्या. ते प्रत्येक वेळी आम्हाला आज या उद्या या, टेस्टिंगची गरज नाही असं सांगत राहिले. आणि त्यानंतर मग आम्ही सिन्नरला येण्याचा निर्णय घेतला. तर आम्ही सतरा तारखेला सिन्नरला चौकशी केली. त्यांनी सांगितलं आजचे स्वॅब गेलेले, तुम्ही उद्या या म्हणे. तर आम्ही दुसऱ्या दिवशी हा म्हणजे अठरा तारखेला बारा वाजता इथे आलो. आल्यानंतर इथले डॉक्टर निर्मला पवार, डॉक्टर बच्छाव, नंतर डॉक्टर डॉक्टर खैरनार, मोहन बच्छाव यांनी आम्हाला तपासलं आणि स्वॅब घेण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आम्हाला ॲडमिट केलं गेलं.
<clears throat> ॲडमिट केल्यानंतर आम्ही बघितलं की हॉस्पिटलमध्ये अतिशय स्वच्छता आहे, तत्पर स्टाफ आहे. इथला वार्ड बॉयपासून तर डॉक्टर, सिस्टर, नर्स सर्व लोक अगदी तन्मयतेने काम करतात. पूर्ण हॉस्पिटल स्वच्छ सुंदर असं आहे. इथला परिसर पण फार सुंदर आहे. आणि त्यानंतर मग तीन दिवसांनी रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये आम्ही फॅमिलीमधले तिघंजणं पॉझिटिव्ह आलो. माझी पत्नी सुनीता, मुलगा आणि मी. त्यानंतर आमची मुलगी जी होती ती निगेटिव्ह आली. तिला आम्ही गावी होम क्वारंटाईन केलं. <clears throat> त्यानंतर आम्हाला इथे योग्य पद्धतीने उपचार मिळाले. एक दिवस थोडी तब्येत बिघडल्यामुळे ऑक्सिजनची पण आवश्यकता होती, तर आम्हाला तत्परतेने ऑक्सिजन अवेलेबल करून दिला गेला. आणि <clears throat> येथील सर्व यंत्रणा अगदी सुसज्ज आहे. म्हणजे मी तर म्हणेल महाराष्ट्राला दिशा देईल असं हॉस्पिटलचं व्यवस्थापन आहे. आणि या सर्व व्यवस्थापनामागे तालुक्याचे तरुण तडफदार नेतृत्व आमदार माणिकराव कोकाटे आणि त्यांची कन्या सीमंतिनी कोकाटे यांचा मोठा हात आहे. त्यांनी सिन्नर तालुक्यातील मोठमोठ्या कंपन्यांना आवाहन केलं आणि त्यांचा जो सी एस आर फंड आहे त्या निधीमधून हे संपूर्ण हॉस्पिटल उभं केलं. या हॉस्पिटलकरता शासनाकडून फक्त स्टाफ, मेडिसिन आणि इमारत आहे. इथल्या इमारतीमध्ये जेवढे काही इक्विपमेंट किंवा सर्व जे काही आवश्यक साहित्य आहे, बेड किंवा सर्व तर सर्व त्या सी एस आर फंडमधूनच माणिकराव कोकाटे यांनी उपलब्ध करून दिलं आहे.
हॉस्पिटल आहे असं मला वाटलं किंवा असेल हे नेहमीसारखंच सरकारी आणि सगळं सगळं असं घाण वगैरे असेल असं मला कारण पहिल्यांदा वाटलं. पण इथे आल्यानंतर असं वाटलं की खाजगी रुग्णालयाला लाजवेल असं सगळं आहे, स्वच्छता आहे आणि स्टाफ आहे. आणि असं नाही की आता हे कोविड पॉझिटिव्ह पेशंट आहे, पण याच्याजवळ सहजतेने ते लोक येतात, विचारपूस करतात. जसे आपले निगेटिव्ह पेशंट असतात त्यांच्याबरोबर वावरतात तसेच आमच्याबरोबरही वावरले. खास करून त्यांचं सगळ्या स्टाफचं अभिनंदन. आणि विशेष म्हणजे पवार मॅडम, त्यासुद्धा एकदम अगदी घरच्यासारखी विचारपूस करून आणि सगळं व्यवस्थित इथे बघतात. आणि मला विशेष वाटतं की त्या एकदम सहजतेने वागतात. कोविड पेशंट म्हटलं, मी सुद्धा पॅरामेडिकलमध्ये काम करते, पण कोविड पेशंट हे असेल ते असेल असं म्हणूनच आजपर्यंत आम्ही घाबरत घाबरत काम करायचो. शेवटी जे व्हायचं ते झालंच. पण ह्या हा स्टाफ सगळा, ह्या मॅडम, पवार मॅडम, ह्या सगळ्या इतक्या सहजतेने जवळ येऊन विचारपूस करतात ना, त्याच्यातच आम्ही निम्मे बरे झालो. हे असेल बिटकोला सुद्धा आम्ही बघितलं, आम्हाला बिटकोला तीनदा नाकारलं, की आम्हाला तुम्हाला लक्षणं नाही आहे, काही गरज नाही आहे टेस्ट करायची. पण आम्ही इथे आल्यानंतर आमचं पहिल्यांदा स्वॅब घेतला गेला आणि सगळी सुविधा बघून आम्हाला इतकं बरं वाटलं की आमच्या उद्या पॉझिटिव्ह जरी आलो तरी आरामात आमचे दहा बारा दिवस निघून जातील. इथे आल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं, आम्ही चौघंजणं होतो, मी, माझे मिस्टर, माझे मुलगा आणि मुलगी. तर आम्हाला चौघांना चार बेड देण्यात आले. आता असं वाटलं आम्हाला की आम्हाला काही इतके लक्षणं नाही, मला फक्त स्मेल येत नव्हता की मला आणि माझ्या मुलाला. तर तेव्हा पण यांनी सगळ्यांनी स्टाफनी सांगितलं की कोणी कोणाच्या जवळ जायचं नाही आणि पहिल्या दिवसापासून आम्हाला ट्रीटमेंट सुरू केली. आमचे रिपोर्ट यायच्या अगोदरपासून पहिल्या दिवसापासून आम्हाला ट्रीटमेंट सुरू केली. इतर ठिकाणी असं होत नाही, रिपोर्ट आल्यानंतरच ट्रीटमेंट सुरू केली जाते. हा एक फार मोठा फायदा इथे सिन्नरचा आणि फार कौतुक करावं असं वाटतं या सगळ्यांचं. त्यांचे परत एकदा मी सगळ्या स्टाफचे धन्यवाद मानते.
मी एक ग्रामीण भागातील कुटुंबातील व्यक्ती. एक दहा दिवसापूर्वी असं समजलं होतं का मी एक कोरोना पॉझिटिव्ह आहे. जेव्हा माझी टेस्ट घेतली त्यावेळेस तर माझ्या पूर्ण फॅमिलीमध्ये एका व्यक्तीमुळे साधारणतः चौदा पंधरा सदस्यांना कोरोना पॉझिटिव्ह टेस्ट निघालेली. याच्यामध्ये एक इथं पहिल्या दिवसापासून जेव्हा हॉस्पिटलमध्ये आलो त्यावेळेस डॉक्टरांनी इथं काही सूचना दिल्या होत्या, तुम्ही जरी एका फॅमिलीतले व्यक्ती असेल तरी पण एकमेकाला टच करू नका, एकामेकाच्या कॉटपाशी जाऊ नका, हे त्यांनी आज सुरुवातीला सांगितलं होतं. त्यानंतर पहिल्या दिवशी टेस्ट घेतली आणि दुसऱ्या दिवशी आमची टेस्ट रिपोर्ट आली. ते काही दोन एका बंधूचे आणि एका मुलीचे निगेटिव्ह आले आणि बाकी सहा सात सदस्यांचे आमचे पॉझिटिव्ह आले. त्यानंतर मग बाकीची पूर्ण फॅमिली होती आणि या फॅमिलीला ह्या आजाराबद्दल खूप घाबरत होते. घरीच सुरुवातीला एक तर निघतानाच असं झालं, आम्ही नाही जाणार, आम्ही जात नाही, या गोष्टी झाल्या होत्या. पण मी एक धीर ठेवला, आपण जर आपण या रोगाचे जर आपणच घाबरायला लागलो तर बाकीचे लोक घाबरतील आणि कुटुंबातले एक ना एक व्यक्ती याच्यापासून अजून याच्यात होऊन जाईल. पण ही गोष्ट माझ्या लक्षात आली आणि सर्व फॅमिलीला मी सांगितलं, कुणीही घाबरायचं नाही, हा आजार बरा होऊ शकतो. हे आपण बघितलंय, टी व्हीच्या माध्यमातून बघितलंय, बऱ्याचशा ठिकाणी पेपर पेपरांमधून वाचून हे बघितलेले आहे. तर दहा दिवस असे गेले का दहा दिवसामध्ये ट्रीटमेंट व्यवस्थित झाली. दहा दिवसात जेवण वगैरे, नाश्ता, चहा हे वेळेवर येत होतं. स्टाफ पण एकदम व्यवस्थित होता, कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे. आणि खरंच धन्यवाद द्यावा लाग द्यावेसे वाटतात का माझ्या फॅमिलीकडून का प्रायव्हेटमध्ये जी सुविधा नाही आहे ती इथं शासकीय हॉस्पिटलमध्ये सुविधा झालेली आहे आणि कुठलेही पेशंट असेल तर इथं नक्कीच बरं होईल ही मी आशा बाळगतो. धन्यवाद.
मी doctor Nirmala Pawar, Sinnar D C S C येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम बघते. सर्वप्रथम म्हणजे आत्ता जी काही सिच्युएशन आहे तर कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या ही वाढतच चालली आहे. त्यामुळे सर्वप्रथम नागरिकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. बाहेर म्हणजे आत्ता जरी लॉ अनलॉकिंग सुरू झालं असलं तरी लोकांनी बाहेर घराबाहेर पडू नये आणि आपल्या घरातील वृद्ध व्यक्तींची तसेच इतर ज्यांना काही शुगर बी पी आहे त्यांची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आज आपल्या हॉस्पिटलमधून अकरा कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण जे की आता पूर्णपणे बरे होऊन आपण त्यांना डिस्चार्ज दिलेला आहे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहे. आपलं हे जे हॉस्पिटल आहे येथे आपण विशेष स्वच्छतेसंदर्भात पूर्णपणे काळजी घेत आहोत. आत्तापर्यंत आपण जे काही रुग्ण आपल्या इथून बरे झालेले आहेत तर त्यांना स्वच्छतेच्याबद्दल असं कोणत्याही रुग्णाची एकही अशी कंप्लेन अशी आलेली नाही आहे. आणि जो ज्यावेळी रुग्ण आपल्याकडे ॲडमिट होतात आणि त्यांचा स्वॅब घेतला जातो आणि रिपोर्ट पेंडिंग असतो, त्या काळामध्ये त्यांनी सोश त्यांनी तिथे हॉस्पिटलमध्येही जे काही गोष्टींची काटेकोरपणे पालन केले पाहिजे. जसं म्हणजे की त्यांना सेपरेट बेड दिला जातो, स्वच्छतागृहामध्ये त्यांना हँड वॉशिंग संदर्भात आम्ही पूर्ण सूचना दिलेल्या आहेत आणि एकमेकांबरोबर कुठेही मिक्सिंग होणार नाही या संदर्भात पूर्ण काळजी प्रशासन घेत आहे. आणि मला असं वाटतं नागरिक आणि पेशंट आम्हाला यासाठी पूर्णपणे सहकार्य करत आहेत. या व्यतिरिक्त आज सर्वांना माहीतच आहे की आता परत दहा रुग्ण पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेले आहे. त्या अनुषंगाने लोकांनी जास्तीत जास्त काळजी घ्यावी. रेणुका नगर, विंचूर दळवी, सरदवाडी आणि वृंदावन नगर अशा भागातील हे दहा रुग्ण आहेत. तर सर्वांनी नागरिकांनी आता विशेष अलर्ट राहणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला करोना सदृश्य काही लक्षणं आढळली तर मात्र त्यांनी आपल्या सगळ्या डॉक्टरांशी लवकरात लवकर संपर्क साधावा आणि डॉक्टर त्यांचा चेकअप करून योग्य तो त्यांना मार्गदर्शन दिलं जाईल आणि गरज असल्यास त्यांचा घशाचा नमुना चेकअपसाठी पाठवण्यात येईल. कोणीही भीतीचे वातावरण समाजामध्ये पसरवू नये. फक्त स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि प्रशासनाला सहकार्य करा. धन्यवाद.